नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि संवेदनशील मुद्द्यावर चर्चा करणार आहोत, Bodh Gaya येथील Mahabodhi महाविहार आणि मुक्ती आंदोलन. सध्या देशभरात Mahabodhi महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशी मागणी सुरू झाली आहे. बिहारमधील Bodh Gaya येथे असलेल्या या महाविहाराचे व्यवस्थापन सध्या ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात आहे. ज्यांच्याकडे सध्या हे व्यवस्थापन आहे ते या पवित्र Mahabodhi महाविहाराचे विद्रुपीकरण करतायत. विचार करायला लावणारी बाब आहे. बौद्ध विहार बौद्धांच्याच ताब्यात असले पाहिजे, मात्र या ठिकाणी बौद्धेतर लोक व्यवस्थापन पाहतायत. सम्राट अशोकांनी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात Mahabodhi महाविहाराचे बांधकाम केले. हेच ते पवित्र स्थळ आहे जिथे सिद्धार्थ गौतम Buddha आंना बोधिवृक्षाखाली ज्ञान प्राप्ती झाली. जगभरातून बौद्ध अनुयायी, भिक्खू आणि शांतीप्रेमी येथे येतात. मात्र आजही या पवित्र स्थळाचे व्यवस्थापन बौद्धांकडे नाही. ही अत्यंत वेदनादायक बाब आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आता 1949चा Mahabodhi महाविहार कायदा रद्द करून विहाराचे संपूर्ण नियंत्रण बौद्ध समाजाकडे सोपवावे अशी जोरदार मागणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी केली आहे. देशभरात महाविहार मुक्तीसाठी मोर्चे, आंदोलने, निदर्शने सुरू आहेत. मात्र सत्ताधारी भाजपा आणि काँग्रेस या विषयावर गप्प आहे. निवडणुकीत बौद्ध मतांचा लाभ घेणाऱ्या काँग्रेसनं आता मात्र बौद्ध जनतेच्या प्रश्नांकडे पाठ फिरवल्याचं दिसतंय. रिपब्लिकन पक्षही सत्तेच्या जवळ असल्यामुळे या मुद्द्यावर मौन बाळगून बसलेत. अशा वेळी वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा सुरुवातीपासूनच ठामपणे या लढ्यात उतरलेली दिसतेय. 4 मार्च रोजी ॲडव्होकेट prakash ambedkar आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा दर्शवला. त्यात त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. तो मुद्दा असा, बौद्ध धर्म हा भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या केंद्रस्थानी आहे आणि याकडे केंद्र सरकार दुर्लक्ष करतंय. हे केवळ बौद्ध विरोधी नाही तर भारताच्या हिताला बाधा आणणारे आहे. याच अनुषंगाने येत्या 12 मार्च रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येणार आहे. याला भारतीय बौद्ध महासभेचा देखील पाठिंबा आहे. 1949चा Mahabodhi महाविहार कायदा रद्द करा आणि महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण बौद्ध समाजाकडे द्या अशी प्रमुख मागणी या आंदोलनामध्ये असणार आहे. महत्वाचे म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमानाने बौद्ध समाज संवाद यात्रा महाराष्ट्रभर सुरू झाली आहे. त्याला बौद्ध बांधवांचा मोठा प्रतिसाद देखील मिळतोय. ॲडव्होकेट prakash ambedkar यांचा राजकीय आणि सामाजिक संघर्षाचा इतिहास पाहता त्यांनी हाती घेतलेला कोणताही विषय ते शेवटपर्यंत नेतात. त्यामुळे संपूर्ण बौद्ध समाजाला हा लढा यशस्वी होण्याची आशा आहे. Mahabodhi महाविहार मुक्ती आंदोलनाला यश मिळावे हीच अपेक्षा आपण आजच्या दिनी बाळगूयात. आणि यावर तुमचं मत काय आहे हे कमेंट करून जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच नवीन विषय घेऊन भेटूयात. पाहत राहा प्रबुद्ध भारत. जय भीम.